भाजपा सेना युती अंतिम टप्प्यात आहे. उद्या रात्रीपर्यंत सर्व निर्णय होतील. आज आम्ही बसणार आहोत. मंत्री अतुल सावे यांच्यासोबत मराठवाड्याच्या सर्व महानगरपालिकेबाबत चर्चा करीत आहोत. यासह अन्य मुद्द्यांवर चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांद्वारे बोलताना सविस्तर माहिती दिली.
युतीबाबत निर्णय होत नाही आहे, चर्चा सुरू आहे, सगळेच म्हणताय होणार होणार, पण होणार कधी असा प्रश्न आहे आणि जागांवर अडकलेला आहे. संभाजीनगरमध्ये तेच चित्र आहे.
नाही, भाजपा सेना युती ही अंतिम टप्प्यामध्ये आहे. उद्या रात्रीपर्यंत सर्व निर्णय होतील. आज आम्ही बसणार आहोत, अतुलजी आणि मी, मराठवाड्याच्या सर्वच महानगरपालिकेबद्दल. काल आम्ही विदर्भात बसलो, तर मला वाटतं की फार काही कन्सेन्सस नाही आहे, थोडे कन्सेन्सस आहे, पण मला वाटतं होऊन जाईल.
पण जागा वाटपावर जो घोळ सुरू आहे, होईल का? सन्मानजनक सन्मानजनक शब्द सगळीकडे येतोय,
सन्मानजनक असं आहे की त्या त्या ठिकाणी ज्या स्ट्रेंथ आमच्या आहे त्या स्ट्रेंथच्या आधारावर, सिटिंग किती आहे त्याच्या आधारावर, त्या उरलेल्या सीट किती याच्या आधारावर, असे महायुतीचे 4-5 पॅरामीटर आहे, त्या पॅरामीटरच्या आधारावर आपण चर्चा करतोय.
पण घोडं इथे चढलंय ना नक्की, यावरूनच पुढे जात नाहीये.
होईल ना एका
अगदी पहाटेपर्यंत बैठका होत आहेत आमच्याकडे तर,
नाही होईल. मी आपल्याला सांगतो, आज मी रात्री अतुल सावेजी मी बसणार आहे, शिवसेनेच्या नेत्याशी बसू आणि अंतिम करू.
पण युती होईल हे अंतिम आहे.
अंतिम आहेत, कारण माननीय एकनाथजी, माननीय देवेंद्रजी यांनी बसून युतीचे संकेत दिले आणि त्या पद्धतीचं वर्किंग सुरू झालं आहे. मला वाटतं काही आता फार काही त्यामध्ये राहिलं नाही.
पण नाही, चंद्रपूर विदर्भातल्या जागांचा तिढा सुटलेला आहे युतीच्या संदर्भातला, पण विशेषतः मराठवाडा आणि मुंबईतला हा जास्त काळ राहतो आहे आणि विशेष म्हणजे संभाजीनगर.
मुंबईतही जवळपास झाला आहे. आमच्या सीटवर आम्ही त्या ठिकाणी आता उमेदवारी फायनल करतोय. मुंबईत होत आहे, काही ठिकाणी थोडा राहील त्या ठिकाणी चर्चा करू, पण मला वाटतं 90% 95% जागेवर काही प्रॉब्लेम नाही आहे.
ज्या नवाब मलिकांना मुंबईत तुम्ही विरोध केला ते स्टार प्रचारकांच्या यादीत आहे, तुमच्या नावावर कुठून त्यांना राष्ट्रवादी पुढे करत आहे.
नाही, असं आहे, त्यांच्या पक्षाचा निर्णय त्यांनी करायचा आहे, आमच्या पक्षाचे निर्णय आम्ही करायचे आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं याच्याबद्दल फार काही चर्चा न करता त्यांनी त्याच्या पक्षाचे निर्णय केले आहेत. त्याचा अधिकार आम्हाला नाही, त्यांना पक्षाचा अधिकार त्यांना आहे.
बरं, एक आहे. बरं, तुमच्याच महायुतीत असलेले अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येते, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांच्या पक्षामध्ये त्यांनी कोणाला सोबत घ्यायचं, त्यांनी कोणाला सोबत न्यायचं, हे त्यांचा अधिकार आहे.
म्हणजे
त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत बाबीमध्ये मी बोलणं योग्य नाही, त्यांनी निर्णय करायचे आहेत.
पण त्यांचं अजित पवारांचं असं एक धोरण आहे की पुण्यातलं युती झाली आहे, एकत्र येणार आघाडी झाली दोन NCPची, पण दुसऱ्या ठिकाणी स्वतंत्र लढायचं, भाजपसोबत जायचं नाही, अशी भूमिका काही अनेक ठिकाणी घेतली.
काही ठिकाणी भाजपसोबत येत आहे, अकोल्यामध्ये भाजपसोबत येत आहे, त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी चंद्रपूरमध्ये काही ठिकाणी चर्चा करतोय. असं नाही आहे की काही ठिकाणी सोबत नाही आहे.
3, 4, 5 ठिकाणी अजित पवार साहेब सोबत आमचे आहेत.
इकडे हे सगळं आहे, तिकडे मातोश्रीवर अमित ठाकरे आणि हे सगळ्यांची बैठक होते, ते लवकरात लवकर जागा वाटपी करतात आणि आज स्वतः उद्घाटन म्हणून प्रचाराचं नारळ फोडण्यासाठी आदित्य ठाकरे इथे संभाजीनगरला येतात.
चांगला आहे ना, त्यांना शुभेच्छा आमच्या, शुभेच्छा त्यांना माझ्या.
हे जे सुरू आहे शरद पवार आणि यांचं एकत्र येणं, शरद पवार एनडीएत येतील असं दिसतंय का? आज संजय शिरसाट पण म्हणाले की नाकारता येत नाही, कदाचित शरद पवार एनडीएत दिसतील.
कसं आहे की आज NDAचा निर्णय घ्यायचे अधिकार तर मला नाही आहे, तो केंद्रीय भाजपाला आहे. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, माननीय अमितभाई शहाजी, नड्डाजी आणि आमचे वरिष्ठ नेते ठरवतील. पण महाराष्ट्रामध्ये आत्ता आम्ही स्थानिक स्वराज्यामध्ये भाजपा सेना महानगरपालिकेत एकत्रित लढतो आहे. नगरपालिकेत बघा, आम्ही त्या ठिकाणी वेगवेगळं लढलो, त्या ठिकाणी मित्रपक्ष म्हणून आम्ही या ठिकाणी आमची निवडणूक लढलो. पुढे जिल्हा परिषद आहे, त्या त्या स्थानिक राजकारणामध्ये काय परिस्थिती निर्माण होईल, स्थानिक लेवलला कुठल्या युत्या होतील, जास्त अधिकार आम्ही स्थानिक लेवलला दिले आहे. त्यामुळे त्या त्या लेवलला ठरत आहे, होत आहे. याचा अर्थ महायुतीवर काही परिणाम होणार नाही, राज्याच्या महायुतीवर कुठलाही परिणाम होणार नाही.
ते मुनगंटीवार नाराज आहे अशी एक चर्चा होती, खूप
प्रचंड पक्षाचा काँग्रेस पक्षाचा ठरलाय, मात्र उद्धव ठाकरे.
काही नाराज नाही, शांत आहेत आणि आम्ही सर्व शांतपणे बसलो आहेत.
कुठपर्यंत आहे?
मुनगंटीवारजीबद्दल चुकीचा गैरसमज निर्माण होत आहे, कारण नसताना होत आहे. ना त्यांच्या मनात असं काही आहे, ना कोणाच्या आमच्या मनात असं आहे. मुनगंटीवारजी आमचे नेते आहेत आणि त्यामुळं राज्याचे महत्वाचे नेते आहेत. त्यामुळे मुनगंटीवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये चंद्रपूर आणि विदर्भातल्या आम्ही नगरपालिका महानगरपालिका लढतो आहे.
फरांदे पण नाराज होते अशी चर्चा सुरू होती काल. फार नाराजी वाढत चालली आहे.
स्थानिक लेवलला पक्षप्रवेश होताना काही नवी काही जुने असं करताना जुने कार्यकर्ते नाराज होतात, पण भाजपाचा DNA असा आहे की कोणी भाजपमध्ये आल्यानंतर मात्र नंतर त्यांना सामावून घेतो आणि पुढे आम्ही आमचं काम चालू करतो.
मुंबईमध्ये RPI ला तुमच्या कोट्यातून जागा मिळणार आहेत का, ही चर्चा सुरू आहे.
नाही, चर्चा सुरू आहे, सर्व 13 मित्र पक्षाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे आम्ही RPI चर्चा करतोय आमच्या.